समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील नायकाची वाडी या गावामध्ये वडूज येथील दादासाहेब गोडसे महाविद्यालयाचे विशेष श्रमसंस्कार शिबिर सुरू आहे. या शिबिराच्या माध्यमातून गाव परिसराची स्वच्छता, किरकोळ रस्ते दुरुस्ती, नालेसफाई अशी छोटी मोठी कामे मार्गी लावण्याबरोबरच विविध गुणदर्शन कार्यक्रमाच्या माध्यमातून ग्रामस्थांचं मनोरंजन आणि प्रबोधनही करण्यात आले. प्राथमिक शिक्षक बँकेचे माजी चेअरमन आणि विद्यमान संचालक नवनाथ जाधव, खटाव तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी बोलताना नवनाथ जाधव म्हणाले, नायकाची वाडी येथे सलग 3 वर्ष श्रमसंस्कार शिबिर संपन्न होत आहे. या निमित्तानं सार्वजनिक स्वच्छता, आरोग्य, पर्यावरण, अंधश्रद्धा, आहार विहार याबाबत जनजागृती केली जाते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या जीवनातील स्पर्धा परीक्षेचं महत्त्व सांगितलं गेलं. यावेळी विविध गुणदर्शन कार्यक्रमाच्या माध्यमातून जुन्या हिंदी मराठी गीते तसेच लावणी आणि इतर लोकगीतांचं सादरीकरण करण्यात आलं. संतोष इंगळे, रियाज मुल्ला आणि इतर विद्यार्थ्यांनी सादर केलेली नृत्य तसेच कोमल शिंदे हिनं सादर केलेल्या लावणी नृत्यास लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. विभाग प्रमुख प्राध्यापक DN Kathare, प्राध्यापक DR Godse यांनी स्वागत केले. सुरेश जाधव यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमास सरपंच शशिकला जाधव, उपसरपंच उषा जाधव, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत जाधव, बाळासाहेब पवार, संगीता धनाजी जाधव, बापूराव जाधव, गौरीहर जाधव, भरत जाधव, महादेव फडतरे, सुभाष जाधव, प्राध्यापक सुदाम खाडे, प्राध्यापक तेजश्री देशमुख, श्रीमती भारती माने मॅडम आदींसह महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दादासाहेब ज्योतिराम गोडसे महाविद्यालयाचं शिबिर बरीच वर्ष आपल्याकडे या ठिकाणी संपन्न होत आहे. याच्यामधून बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत आणि त्यातून हे विद्यार्थी आजचा त्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम आहे. या सांस्कृतिक कार्यक्रमातून ते आपणाला तो कार्यक्रमसुद्धा बोधपर असणार आहे आणि यातूनच खऱ्या अर्थानं विद्यार्थ्याचं आणि देशाच्या भावी नागरिकाचं व्यक्तिमत्व घडत असतं आणि त्यातून हे आपणास पाहावयास मिळणार आहेत. ही समोर बसलेली लहान मुलं आहेत, या लहान मुलांना बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत आणि त्यातून ते बोध घेतील. आमच्या गावातील ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, त्याचप्रमाणे बरेच आमच्याकडं शिक्षणप्रेमी नागरिक आहेत. धनाजीराव, तुम्हाला सर्वांचा परिचय आहे आणि त्यातून या चांगल्या उपक्रमाला सर्वजण भरभरून सहकार्य करतात. त्या सर्वांचं या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाला कटरे सर मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ग्रामपंचायत सदस्य नायकाचीवाडी गावातील प्रतिष्ठित सर्व ग्रामस्थ या सर्वांनी Dadasaheb Jyotiram Godse arts commerce science college वडूजवर अतोनात प्रेम केलं. 3 वर्षामध्ये कुठलीही गैरसोय ह्या गावामध्ये झाली नाही, त्याबद्दल मी सर्वांसमोर महाविद्यालयाच्या वतीनं आपणा सर्वांना धन्यवाद देतो, धन्यवाद देतो, धन्यवाद देतो.
भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. हादरली ही धरणी, थरथरले आसमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. लक्ष्मण आली मूर्छा लागून या बाण, द्रोणागिरीसाठी राया केले तू दान. तळहातावर आला घेऊनी पंच प्राण, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
काय गंगार नदीर, दर्शन घ्याया तुझ दयाळा, दर्शन घ्याया तुझ दयाळा, मन हे वेड खुळर, मन हे वेड खुळर, चांग भल र चांग भल. तुला दर्शन कासलार, राजा राहिला डोंगरी, राजा राहिला डोंगरी.
सोडा राया, सोडा सोडा राया हा नाद खुळा, सोडा सोडा राया हा नाद खुळा, बुगडीचा हा, बुगडीचा हा चोळीचा हा नाद खुळा, नाद खुळा, सोडा सोडा. सोडा सोडा राया हा नाद खुळा, सोडा सोडा राया हा.
नाद खुळा.
रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत रायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र.
ना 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 ना. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हो, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके. निशान भगवे भूवर फडके.
जिजाऊंच्या लेकी आम्ही मराठमोळी शान, तलवारीच्या पाठी आम्ही भगवा आमची जान. भाळीचंद्र कोर मनगटात हाय जोर, भाळीचंद्र कोर मनगटात हाय जोर, धनी माशी लढूया मातीच्या कन्या. ये झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि सोमनाथ काळे, नायकाची वाडी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.